नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी लागणार आहे. होळीच्या दिवशी चौदा मार्च दोन हजार पंचवीसला वर्षातील सगळ्यात मोठे आणि पहिले चंद्रग्रहण लागणार आहे आणि हे चंद्रग्रहण उत्तर फाल्गुन नक्षत्रात घटित होईल. मित्रांनो, होळीच्या दिवशी जे चंद्रग्रहण लागते त्याचा प्रभाव कितीतरी पटीने जास्त असतो. मग तो शुभ फळ असो किंवा अशुभ फळ असो, हे दोन्ही प्रकारचे फळ मिळतात. त्याचे प्रभाव मानवी जीवनावर अवश्य पाहायला मिळतात. तर अशात होळी कशी साजरी केली जाईल, होळी साजरी करावी की नाही किंवा आदल्या दिवशी होळी साजरी करावी याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच कोणत्या राशीचे नशीब हे चमकणार आहे, कोणत्या राशीला मिळणार आहे धन, हे देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, हे वर्षातील पहिले चंद्रग्रहण चौदा मार्च दोन हजार पंचवीसला लागणार आहे. हे ग्रहण फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला लागणार आहे. ग्रहण प्रारंभ होण्याची वेळ सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटांनी असेल आणि ग्रहण समाप्ती दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटांनी होईल. परंतु त्याचा प्रभाव सगळ्याच राशींवर पडलेला दिसेल. हे chandragrahan America, Japan, Ireland, Spain, England इत्यादी ठिकाणी खूपच सहजरित्या दिसेल. मित्रांनो, याचे अशुभ प्रभाव मानवी जीवनावर अवश्य पडतात. जे राहू आणि केतू आहेत ते सूर्य आणि चंद्र यासारख्या पवित्र जे तारा आहेत ते संपूर्ण जगाला प्रकाशित करतात. मित्रांनो, ग्रहणाच्या काळात केलेल्या उपायांचे चांगले फळ अवश्य प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. त्यामुळे या काळात महालक्ष्मी मंत्र अवश्य जपा. तसेच ग्रहण काळात प्रवास करणं टाळावं, कारण ग्रहण काळात प्रवास केल्याने दुर्घटना होण्याचे चान्स वाढतात. तसेच या काळात प्रवास केल्याने व्यक्तीचा अकाली मृत्यू देखील होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, प्रवास करत असाल तर इष्टदेवांचे नामस्मरण अवश्य करा. शक्य असल्यास घरीच राहा, घराच्या बाहेर पडू नका. त्याचबरोबर प्रयत्न करा की ग्रहणाचा प्रकाश ग्रह घराच्या आत येणार नाही. ग्रहण हे कधीही मोकळ्या डोळ्यांनी पाहू नये असं म्हणतात की मोकळ्या डोळ्यांनी ग्रहण पाहिले तर व्यक्तीची बरबादी होते, व्यक्तीच्या आयुष्यात संकटे येतात. ग्रहणाच्या आधी आणि ग्रहणानंतर स्नान अवश्य करावे. असं केल्याने ग्रहणाचा कोणताही नकारात्मक प्रभाव आपल्यावरती राहत नाही. त्याचबरोबर सूतक काळात काहीही खाऊ पिऊ नये. ग्रहणाच्या आधी काही जेवण उरले असेल तर ग्रहण संपल्यानंतर हे खाऊ नये. नवीन अन्न बनवावे आणि मग ते खावे. ग्रहणातील जेवण खाल्ल्याने तुमच्या शरीरावर आजार निर्माण होतात, हे तुमच्या कुंडलीत दुर्भाग्य घेऊन येतात असं देखील सांगितलं जातं. राहिलेले जेवण तुम्ही गोमातेला देऊ शकता किंवा स्वतः जर खाणार असाल तर त्यामध्ये तुळशीची पाने टाकून नक्की खा.
ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी घराच्या बाहेर पडू नये. कोणत्याही परिस्थितीत ग्रहण पाहू नये. ग्रहण काळात जवळ दुर्वा ठेवाव्यात, त्याने ग्रहणाचा प्रभाव कमी होतो. या काळात शिवणे, स्वयंपाक करणे इत्यादी कामे करू नयेत. ग्रहण काळात देवतांचे ध्यान करावे. त्याचबरोबर चंद्रग्रहणानंतर दानाला अधिक महत्त्व आहे. मान्यतानुसार चंद्रग्रहणाच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्यानंतर दान केल्याने खूप शुभ फळं तुम्हाला मिळतात असं देखील सांगितलं जातं. स्नान करताना पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे, त्यामुळे गंगा नदीत स्नान केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. मित्रांनो, हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे सूतक काळ पाळू नयेत. चला तर आता वळूयात त्या राशींकडे ज्यांना या चंद्रग्रहणामुळे मिळणार आहे फायदाच फायदा, होणार आहे लाभ. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीवाले हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी खूपच लाभकारी ठरणार आहे. चंद्रग्रहणाचा काळ तुमच्यासाठी शुभ असणार आहे. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो, म्हणजेच धनलाभाचे योग बनत आहेत. त्याचबरोबर कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच खूप दिवसापासून तुमची अडकलेली कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर या काळात तुम्ही घर किंवा वाहन खरेदी करू शकता. एखादा प्रभावशाली व्यक्तीला तुम्ही भेटू शकता, त्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होईल. तसेच व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अधिक फायदेशीर राहील. त्यांना त्यांच्या व्यवसायात अधिक मुनाफा होईल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रमोशन तसेच पगारवाढ मिळू शकते. त्याचबरोबर या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. हे चंद्रग्रहण तुमच्यावरती विशेष आणि शुभ प्रभाव टाकत आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वच क्षेत्रात लाभ होताना दिसेल. त्यामुळे घरात सुख समृद्धी येईल आणि घरात येईल आनंदच आनंद. तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ या काळामध्ये होताना दिसतील. त्यानंतर दुसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीवाले हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी सुखकारी आहे. यात्रा करण्याचे सुख तुम्हाला या काळात मिळू शकते आणि ती यात्रा तुमच्यासाठी लाभकारीच राहील. कर्क राशीसाठी हे ग्रहण खूपच शुभ सांगितले गेले आहे. तुम्हाला खूप जास्त लाभ या काळात मिळताना दिसेल. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला लाभ मिळतच राहील. व्यवसाय करणाऱ्यांना या काळात नवीन क्लायंट मिळून त्यांना जास्त फायदा होईल. त्याचबरोबर सरकारी परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांना या काळात यश मिळताना दिसेल. तसेच विदेशात जाऊन नोकरी करण्याचे किंवा शिक्षण घेण्याचे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न तुमचं या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळात तुम्ही एखादी धार्मिक यात्रा देखील करू शकता, कारण या काळात तुमचे मन गोष्टींकडे अधिक राहील. तसेच या काळात तुम्हाला अचानक धनलाभाचे देखील योग बनत आहे.
त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना या काळात नोकरीमध्ये पदोन्नती होऊ शकते, तसे योग बनत आहेत. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. आता वळूयात वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीवाले हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी शुभ फलदायी राहणार आहे. तुम्हाला सुख देणारे हे चंद्रग्रहण ठरणार आहे. वृश्चिक राशीवाले या काळात तुम्हाला खूपच लाभ होईल. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून लाभ होतच राहील. तसेच या काळात तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळतील. त्या वेगवेगळ्या मार्गातून तुम्हाला धनलाभ होईल. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक चांगली झालेली दिसून येईल. म्हणजेच तुम्हाला या काळात अधिक धनलाभ होऊ शकतो. तसेच या काळात तुमची एखादी मनासारखी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते, जी इच्छा तुमची खूप दिवसांपासून तुमच्या मनामध्ये होती. तसेच या काळात कोर्ट कचेरीच्या बाबतीत निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आनंदच आनंद राहील. तसेच विद्यार्थ्यांना या काळात त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. या काळात तुमच्या धार्मिक क्षेत्राकडे कल वाढू शकतो, म्हणजेच तुम्ही या काळात एखाद्या धार्मिक स्थळी जाऊ शकता. त्यानंतर वळूयात शेवटची रास, ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीवाले हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी शुभ सांगितले जात आहे. या काळात धनप्राप्तीचे अनेक मार्ग तुम्हाला मिळतील, तसे धनप्राप्तीचे योग बनत आहेत. कुंभ राशीवाल्यांसाठी धनप्राप्तीसाठी सगळ्यात चांगला काळ हा राहणार आहे. त्यामुळे तुमच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या काळात तुम्ही तुमच्या एखाद्या जुन्या मित्राला भेटू शकता. तसेच या काळात समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला दिसेल. सामाजिक क्षेत्रात यशप्राप्ती होताना दिसेल. तसेच समाजाकडून तुम्हाला आदर प्राप्त होईल. वैवाहिक जीवन या काळामध्ये अधिक सुखमय राहील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत पदोन्नतीसह पगारवाढ देखील होण्याचे योग बनत आहेत. तसेच पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अधिकच उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये अधिक प्रॉफिट होताना दिसेल. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांना या चंद्रग्रहणाचा होणार आहे लाभच लाभ, मिळणार आहे पैसाच पैसा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.